चला, काल होती संक्रांत. हा कालचा व्हिडिओ आहे बघा. काल मी पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे केला, जेवलो आणि जरा रेस्ट वगैरे घेतली. रेस्ट घेतल्यानंतर मग म्हटलं आता हे म्हटले चला जाऊ फिरायला. मग मुलं पण झोपलेली. म्हटलं चला, मला काय आहे म्हटलं तेवढंच एन्जॉय. मग वौसा वगैरे घेतला, आमच्या घरातच घेतात. मग वौसा वगैरे घेतला आणि मुलांना उठवलं, मुलांचं आवरलं आणि त्यांना रेडी वगैरे केलं आणि आम्ही निघालो. तर ह्या पोरीला आम्ही संक्रांतीसाठी मेशोवरून ड्रेस मागवलेला. हिनंच चॉईस केलेला हा ड्रेस. मग आम्हाला छान वाटलं एकदम, कापड वगैरे चांगलं आहे, अस्तर वगैरे चांगलं आहे. तर हा मेशोवरून आम्ही घेतलेला आहे. तुम्हाला कसं वाटते मला सांगा. आणि तर का ह्या गाडीमध्ये आम्ही पेट्रोल पंपापाशी थांबलो. या गाडीमध्ये पेट्रोल घातलं, फुल केली. आता ही फुल असल्याशिवाय आपल्याला एन्जॉय करू देणार नाही. म्हटलं हिला फुल केली. मग आम्ही गेलो. छान असं मला मला तर खूप आवडतं फिरायला. आणि गेलो. गेल्यानंतर बघा, एक पुढं एक मागं असं अल्टरनेट असते. का तर मीच पप्पांजवळ बसणार, मीच पप्पांजवळ बसणार. मग तसं ती दोघं पण भांडतात. मग म्हटलं एकाला एक एकाला एक करा आणि चला. मग काय, मग पोचलो आम्ही बघा. छान खूप अंतर होतं आमच्या घरापासून, खूप लांब होतं. मग फायनली आम्ही बघा तिथे पोचलो. छान वातावरण असं होतं संध्याकाळचं. आणि इकडे बघा, आम्ही पोचल्यानंतर मग तिथे आम्हाला हे तर आमचा गोटू बघा, पप्पांचा हात काय सोडत नाही आणि मी काय त्याला घेत नाही. हे असल्यावर मी त्यांच्याजवळच देते, का तर हा खूप दमवतो. आणि चला तर मग बघा, तिथं आम्ही फायनली बघा इथं मंदिराजवळ पोचलो. आपले दोन शेपूट आपले आहेत पप्पाच्या मागं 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 बघा. का तर लई काळजी असते ना लेकांची पप्पाला, त्यामुळं त्यांच्या मागं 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 पोरं होती बघा. आणि तिथं गेल्यानंतर कळालं आम्हाला मोबाईल अलाउड नाही. म्हणले, हे म्हटले तू जा पहिले, मग मी जातो. मग आम्ही गेलो बघा, दर्शन वगैरे घेतलं मी आणि श्रीशानी, आणि नंतर ह्या दोघांनी घेतलं मग श्रेयांनी आणि ह्यांनी. मग मस्त असं दर्शन वगैरे झालं. आणि तिथे दोनमध्ये, छोट्या दोनमध्ये त्यांचा प्रसाद असतो, जिरा आणि राईस घालून थोडंसं देतात ते. मग ते आम्ही खाल्लं. आणि हे आमचा गोटूच तर बघा काय चाललं आहे, त्या गाडीबरोबर खेळायचं. गाड्या लई आवडतात त्याला. कुठं बी गेले की गाडी घे, गाडी घे, गाडी घे करतो. मग छान असं जरा थोडंसं बसलो बघा. आणि बसल्यानंतर मग थोडंसं काहीतरी चटपटीत खायला घेतलं. गाडीवर तर काय काम. आम्ही दोघींनी आपलं माया लेकींनी वाव्या खात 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 आपलं गेलो. आणि मग एका एका स्टॉलवर आम्ही थांबलेलो तांदूळ घ्यायला. छान असे तांदूळ होते घरगुती इंद्रायणी तांदूळ व कडधान्य पण भरपूर प्रकारचे होते घरगुती हं. आणि घेतले आम्ही. का तर ते म्हटले कात्रजवळ गाडी वगैरे येते, तुम्हाला जर पाहिजे असेल तर आम्ही आणखीन पाठवू. म्हटलं बरं चालेल. मग हे बघा, ह्याचं कसं चाटत माटत चाललेलं आहे. चला तर मग तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? Bye bye.